बातमी जत तालुक्यातून एक ब्रेकिंग बातमी. उमदीत पुन्हा चोरी,दोन दुकाने फोडली, एक मोटरसायकल पळवली. चोरी करत असताना चोरट्याला नागरिकांनी पकडून उमदी पोलिसांच्या स्वाधीन केले. उमदी तालुका जत येथे पुन्हा चोरीची घटना घडली आहे. चोरट्याने बंद दुकाने टार्गेट करीत शनिवारी रात्री दोन मोटर रिवाइंडिंग दुकानाचे शटर व पत्रा कापून चोरी केली आहे. मोटरसायकलही चोरट्यांनी चोरून नेली आहे. या चोरीच्या घटनेने उमदी परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. गेल्या काही दिवसापूर्वी उटगी येथे दरोडा पडला. त्यापूर्वी उमदी येथे डी एस कोटी यांचे कापड दुकान पत्रा कापून चोरट्याने चोरी केली होती. तसेच अनिल टकले यांचे मोटार रिवाइंडिंग दुकान शटर उचकटून चोरी केली होती. ही घटना ताजी असताना पुन्हा उमदी येथे पुन्हा नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर एच पी पेट्रोल पंपासमोर असलेले सदाशिव माळी यांचे श्री संगमेश्वर मोटार दुकान या दुकानाचा प बाजूचा पत्रा कापून चोरट्याने प्रवेश केला व आतील वायर व इतर साहित्य असे सुमारे एक लाखाचे साहित्य चोरट्यांनी चोरून नेले आहे. चोरट्यांनी सी सी टी व्हीची तोडफोडही केली आहे व स्टोरेज मशीन काढून नेली आहे. शेजारीच असलेल्या भारत हेंबाडे यांचेही मोटार दुकान शटर उचकटून चाळीस ते पन्नास हजाराची वायर व इतर साहित्य चोरट्यांनी चोरून नेले आहे. त्याचबरोबर तिप्पांना माळी यांची घराशेजारी लावलेली युनिकॉर्न कंपनीची मोटरसायकल चोरट्यांनी चोरून नेली आहे. रात्री साडेतीन वाजण्याच्या सुमारास सदाशिव सुरेश माळी यांच्या मोटार दुकानामध्ये चोरी करत असताना सी सी टी व्हीचा सायरन वाजल्याने सदाशिव माळी यांनी दुकानाकडे येऊन चोरट्याचा पाठलाग करून एका चोरट्यास पकडले व पोलिसांच्या स्वाधीन केले. संशयित चोरट्याचे नाव विचारले असता युवराज तानाजी काळे, राहणार माळीनगर अकलूज असे त्यांनी सांगितले. अन्य तिघे असल्याचे त्यांनी सांगितले. यापूर्वीही चोरीचे प्रकार घडले, त्या चोरी करण्याची चोरट्यांची पद्धत आणि आजची पद्धत ही सारखीच आहे. आता या सर्व चोऱ्यांचा उलगडा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे उमदी परिसरात वारंवार होणाऱ्या चोरीच्या प्रकारानंतर व्यावसायिक व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. एक संशयित आरोपी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केला असून उमदी पोलिसांनी कडक पावले उचलून या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी व्यावसायिक व नागरिकांनी केली आहे.
नमस्कार, माझं नाव संतोष सुरेश माळे. मोटर दु- दुकान आहे संतोष रिवाइंडिंग वर्क उमदी म्हणून. तिथं रात्री तीन वाजून दहा मिनिटात आपण नेहमीप्रमाणे दुकानाला चक्कर मारायला आलतो. त्यावेळी एक काही ठळक चोरट्याने दुकानच्या साईडचा पत्रा कापून दुकानातलं थोडं मटेरियल आणि वायर नेताना आपण त्यांना बघितलं. बघितल्यावर मी आणि माझा भाऊ दोघं मिळून त्या एका चोराला पकडलो. तीन चोर फरार झालेत. एका चोराला आपण अ, सुखरूपपणे पोलीस स्टेशनच्या उमदी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्यांना दाखल केले आहोत.
तुम्ही पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलाय चोरट्याला?
हो हो, त्याला पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलं आहे पोलिसांच्या. आणि आपलं सी सी टी व्ही पूर्ण कट करून व हार्ड डिस्कसोबत घेऊन गेले आहेत.
मी तुकाराम भारत हेंबाडे, डोंगरगाव, राहणार डोंगरगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मी उमदी येथे दररोज सकाळी नऊ वाजता कामावर येतो, संध्याकाळी दहा वाजता दुकान बंद करून घरला जातो. आणि रात्री मला सकाळी आल्यानंतर इथं घटना समजली. दुकानाचं शटर चोरट्यांनी वर उचलून माझा दुकानातील मोटर, जळलेल्या मोटरची तोडलेली वायर आणि नवीन वायर असा पंचवीस ते तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी गायब केला आहे असं निदर्शनास माझ्या आलेलं आहे.
पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलं.
या सदर घटनेची कंप्लेंट उमदी येथील पोलीस ठाण्यामध्ये सदू सुरेश माळी यांच्या नावे आणि माझे त्यात नाव तुकाराम भारत हेंबाडे असा उल्लेख करून कंप्लेंट दाखल केली.